मार्ड डॉक्टर संघटनेची मिरज ते SANGLI मोटारसायकलवरून जनजागृती रॅली. पश्चिम बंगाल येथे अमानवी अत्याचार करून निर्घृण खून झालेल्या महिला डॉक्टरला संपूर्ण न्याय देण्याची मागणी. पश्चिम बंगाल येथे महिला डॉक्टरवर मा अमानवी अत्याचार करून निर्घृण खून केल्याच्या घटनेनं डॉक्टर संघटना आक्रमक झालेल्या आहेत. सामाजिक संघटना, राजकीय पक्षातून तीव्र निषेध व्यक्त केला जात असून डॉक्टर संघटनांनी रुग्णालय बंद ठेवून डॉक्टरांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने कडक कायदे करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र असोसिएशन निवासी डॉक्टर संघटनेनं विविध आंदोलनं करून मृत महिला डॉक्टरला न्याय देण्यासाठी नराधमांना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली होती. या आंदोलनात सातत्य ठेवत आज संघटनेनं मिरज शासकीय रुग्णालय येथून जनजागृती रॅली काढली होती. महिला डॉक्टरला संपूर्ण न्याय मिळावा तसेच समाजाला या घटनेची माहिती मिळावी यासाठी मिरज ते SANGLI राम मंदिर या मार्गावर जनजागृती रॅली संपन्न झाली आणि यावेळी SANGLI मिरज शासकीय रुग्णालयातील सर्व निवासी डॉक्टर रॅलीमध्ये सहभागी झाले होते. याबाबत अधिक माहिती डॉक्टर अमोल भडबडे यांनी दिली आहे.
नाव doctor Amod Badbade, Maharashtra association of resident doctors Miraj आणि SANGLI शाखेचा मी अध्यक्ष आहे. बंगालमध्ये जी हिंसक आणि अमानवीय कृत्य जे अ, महिले डॉक्टरवर घडलं होतं, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्या निषेधार्थ SANGLI आणि मिरज सिव्हिलचे सर्व निवासी डॉक्टर आज एक मोटरसायकल रॅली काढतायत. आम्ही सांग अ, मिरज सिव्हिल हॉस्पिटलपासून राम मंदिर चौकापर्यंत ही रॅली काढणार आहोत. या रॅलीद्वारे आम्हाला जनजागृती करायची आहे आणि ज्या महिलेवर हा अत्याचार झाला आहे, जो ज- जी घृणास्पद घटना झाली आहे, ती जनतेपर्यंत आम्हा आम्हाला पोचवायची आहे आणि आम्हाला त्यांच्या माध्यमातून केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला त्या व्यक्तीसाठी संपूर्ण न्याय मागायचा आहे. आणि प्रत्येक डॉक्टर जो छत्तीस तास सलग तत्पर सेवा रुग्णांना देत असतो, त्याची जी सुरक्षा आहे त्याची शिस्तबद्ध अंमलबजावणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने करावी, ही आमची कळकळीची मागणी या दोन्ही सरकारांना आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.